सार्वजनिक वितरण प्रणालीतील तांदुळाची तस्करी उधळली, सव्वीस पॉईंट पासष्ट लाखाचा मुद्देमाल जप्त. खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठी कारवाई करण्यात आली. माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक श्री सुनील अंबुलकर सर यांच्या आदेशाने ही कारवाई पार पडली. फिर्यादी पी एस I Pankaj Sapkale, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांनी दिलेल्या माहितीवरून पारखेड फाटा परिसरात सार्वजनिक वितरण प्रणालीतील तांदूळाची तस्करी होत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर तात्काळ पथक तयार करून सापळा रचण्यात आला. कारवाई दरम्यान एक जुना ट्रक ताब्यात घेण्यात आला असून त्यामध्ये दोनशे पंचावन्न क्विंटल पी डी एस तांदूळ आढळून आला. सदर तांदळाची अंदाजे किंमत रुपये सात लाख पासष्ट हजार असून जप्त करण्यात आलेल्या जुन्या ट्रकची किंमत सुमारे एकोणावीस लाख रुपये इतकी आहे. एकूण सव्वीस पॉईंट पासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एक आरोपीस अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी आवश्यक त्या कायदेशीर कारवाया ई सी ॲक्ट अंतर्गत करण्यात आल्या आहेत. ही यशस्वी लढाई P S I Pankaj Sapkale, head constable Ejaz Khan, police constable Amol Sejol व पोलीस कॉन्स्टेबल शिवानंद हेलगे यांच्या पथकाने पार पाडली. जप्त मुद्देमाल व आरोपीस पुढील चौकशीसाठी खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. या कारवाईमुळे सार्वजनिक वितरण प्रणालीतील अन्नधान्याच्या तस्करीला मोठा आळा बसला असून स्थानिक नागरिकातून पोलीस प्रशासनाचे कौतुक करण्यात येत आहेत. Maharashtra News one उपसंपादक रंजना राठोड, सहसंपादक सय्यद वसीम, प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.